आजपर्यंत नव्हती, आता आहे. आणि तो फुल पाहतात, फुल ठेवतात आणि त्या रस्त्यात निघतात. मी दुरूनच पाहतो, पण भंतेजी येत असताना दुरून नजर ठेवतो, दुरून पाहतो, भंतेजी येऊ लागले आहेत, म्हणून ती एका झुळामध्ये, झुडपामध्ये काट्यांच्या असं घुसतो. तेव्हा भंतेजी म्हणतात, भगिनी, ह्या काट्याच्या झुडपात घुसण्याची वेळ आली नाही, काट्याच्या झुडपाच्या बाहेर निघण्याची वेळ आली आहे आता. म्हणजे भंतेजी, आता काय तुम्ही माझ्याकडे येऊन काय मी तुम्हाला देऊ शकतो? म्हणजे आता तुम्ही खूप काही देऊ शकता. तुम्हाला जेव्हा देवा, देवा, जवाब देण्यासाठी काहीच नव्हतं त्यावेळेस मी आलोच नाही, तुमच्याकडे देण्यासाठी काहीच नव्हतं त्यावेळेस मी भेटलोच नाही, पण आज मी तुम्हाला भेटलो, कारण आज तुम्ही तुमच्याकडे मला देण्यासाठी खूप काही आहे. आणि तिची आंघोळ वगैरे घालतात, नदीवर नेतात आणि तिचे मुंडन करतात आणि तिला कासाय वस्त्र परिधान करून आणि उपदेश करतात. कशाचा? धम्माचा. हेच धम्मा अतीतात, अतीत धम्म अतीत आहे, अस्वाख्यात आहे, असंदिट्टिको आहे, अकालिको आहे, यही पश्चिको आहे. आणि तिला शिकवतात जयपशिको म्हणजे विपश्यनाच होत नाही. भगवंताकडे चौऱ्याऐंशी प्रकारच्या विद्या होत्या. लोकांना वाटतं की विपश्यना म्हणजे सर्वच काही झालं, आम्ही विपश्यना केलं म्हणजे सर्वच काही झालं. खोटा धंदा आहे, परिपूर्ण खोटा धंदा आहे. जर असं जरी असतं तर अंगुलीमालाला इतक्या वेळामध्ये भगवंत मुक्त करू शकले नसते. मग अंगुलीमालाला काय शिकवलं तेवढ्या वेळामध्ये? तेवढ्या वेळामध्ये भगवंतांना अंगुलीमालाची चेतना, चित्ताची चेतना पाहिला की त्याचे हात रक्तरंजित आहेत, क्रोधाने बडबडले आहेत. मग त्या माणसाला सास जमतो सास पाय जमताना का बसून सास माणूस पाहिल का सास? हा सर्व खोटा धंदा आहे, हा सर्व खोटा धंदा आहे. तो बसून सास पाहू शकत नाही. तो का त्या चित्तावर कोणता आघात आहे, त्या चित्तावर कोणता प्रमाद झालेला आहे. अपमादेन धम्मेस, अपमादेन धम्मेस, हा धम्म देवाला लागू पडतो बिना अपराधामुळे. पाहतात चित्तामध्ये त्याच्या भगवंत, अरे याला मैत्रीची जरूरत आहे, याला मैत्रीची जरूरत आहे. आणि त्याला चार ब्रह्मविहाराचा अभ्यास देतात. आणि चार ब्रह्मविहाराचा अभ्यास पाच मिनिटामध्ये, पाच मिनिटात चार ब्रह्मविहाराचा अभ्यास देतात आणि त्याला कासाई वस्त्र टाकतात आणि म्हणतात चल माझ्यासोबत. भगवंतासोबत अंगुलीमाल चालला. आणि त्या नगरामध्ये एका महिलेची डिलिव्हरी असते, ते डिलिव्हरी होत नाही. तेव्हा अंगुलीमाला म्हणतात, अंगुलीमाला तू जा आणि त्या महिलेची डिलिव्हरी कर आणि तिला सांग, भगिनी मी जेव्हापासून जन्मास आलो तेव्हापासून मी एकही हत्या केली नाही. भगवंता मी एवढा हत्यारा म्हणून आलो, भगवंता मी किती लोक कापले, किती लोक मारले, किती लोक, कोणाची बहीण कापली, कोणाचा भाऊ कापला, कोणाचा बाप कापला, कोणाची माय कापली, मी क्रोधित भगवंता, मी सर्व हत्या हत्या हत्यार आहो, मी खूप हत्या केल्या. अरे म्हणे नाही अंगुलीमाल, तू आता अंगुलीमाल आहेस का? नाही भगवंता. तू काय आहेस? अहिंसक. मग अहिंसकाने कधी हिंसा केली का? नाही भगवान. मग मी जेव्हापासून जन्मास आलो, जन्मास आलो म्हणजे मी सोळा वर्षाचा असताना, सोळा वर्षापर्यंत आई वडिलांच्या घरी होतो, तो नाव वेगळा होता, तो गाव वेगळा होता, तो आडनाव वेगळा होता. हे भंते जिथे जिथे असते तो गाव वेगळा होता, तो नाव वेगळा होता, तो व्यवसाय वेगळा होता. पण आज बुद्धपुत्र आहे, आज बुद्ध धर्मामध्ये विलीन आहे. मग यांचं नाव बदलला, गाव बदलला, सर्व बदलला. असा तो नवीन जन्म. म्हणजे म्हणजे अंगुलीमाल तो आता जन्मास आला, तेव्हापासून काही हत्या केली का? मग भगवंत नाही, मग जा. आणि एतेन सत्यवचेन होतो. हे सत्यवचन आहे, हे वचन खोटं होऊ शकत नाही. अंगुलीमाल गेला आणि म्हणतो, भगिनी मी आजपासून जेव्हापासून जन्मास आलो तेव्हापासून एकही हत्या केली नाही, एकही माणूस मारला नाही. हे माझ्या सत्यवचनाची डिलिव्हरी हो, त्या मायेची डिलिव्हरी होते, त्या भगिनीची डिलिव्हरी होते. आणि अंगुलीमाल खुश, एकदम खुश, खुशी होऊन ते पात्र घेऊन त्याला चारिका करायची असते, चारिका निघत असते. आणि ते पात्र घेऊन चारिकेला निघतो. आणि चारिकेला जात जात असताना लोक पाहतात, अरे हाच तो अंगुलीमाल, माझा बाप मारला, माझी माय मारली, माझा भाऊ मारला, माझी बायको मारली, काय एवढे दगड मारतात, एवढे दगड मारतात, एवढे दगड मारतात, रक्त रंजित होतो, रक्त वाहतो. आणि त्याच्या मनामध्ये करुणा येतो, अरे मीच तो अंगुलीमाल होतो रे, मीच काही लोकांना मारलो, मीच तुमची हत्या, मीच तुमचा हत्यार आहो, दुसरा कोणीच माणूस हत्यार नाही, मीच तुमच्या हत्या हत्या केलेला माणूस आहो. आणि एवढी घटना घडलेली आहे माझ्यासोबत, माझ्या हत्येचं कारण आहे. तेव्हा रक्त रोहन होऊन, रक्त भर बरबडीत होऊन भगवंताकडे जातात आणि भगवंत पाहतात, अंगुलीमाल तुला काय वाटत आहे? तेव्हा अंगुलीमाल उत्तर देतो, भगवंता हा म्हणजे हा माझ्या केल्याचा मला परिणाम आहे. ये मेरा करे होएगा विधान है ये. मी जो केलो, मी जो पेरलो तोच उगवलं, दुसरं उगवलं नाही. मी जर त्याचे बाप मारला नसतं, माय मारला नसतं, भाऊ मारला नसतं, भगवंताने मला उगवलं, माझ्यावर आलं. तेव्हा भगवंत अंगुलीमाल तो खरंच अहिंसक आहे, तो अहिंसक आहे. आणि असं बोलता बोलता अहिंसक प्राण सोडतो. काय एकाच दिवसामध्ये मुक्त झाला माणूस. कशामुळं? कशामुळं? ते भावना, ते भावना. इथे आपण पाहू त्या गणिकाला भदंत अनिरुद्धाने एका रात्रीतून मुक्त केलं, एका रात्रीतून मुक्त झाली. मग तिला काय सांगितलं असेल त्यांना? डोळे बंद कर बस आणि विपश्यना करशील. एका रात्रीतून मुक्त होईल का डोळे बंद करून विपश्यना केल्यानं? खोटा धंदा आहे, खोटा धंदा आहे. मग ती चेतना पाहिली तर हिच्या चेतनेमध्ये काय आहे? वासना. काय आहे? वासना. अतिशय वासनेने ही बरबडलेली बाई आहे. आणि तिला जरी आपण म्हणलं डोळे बंद करून साफ काय, हे बगड्यासारखी गमत होणार. बगडा कसं नदीमध्ये जातो, एक पाय उचलतो, एक पाय खाली ठेवतो आणि कोणता तरी मंत्र जपत असतो आणि मासोडी आता कटणं मारतो. असं बगड्यासारखा धंदा झाला, खोटा धंदा. पण इथे बुद्ध धर्माच्या धर्मामध्ये खोटा धंदा नाही, सत्य धंदा आहे. जो सत्य असेल तोच धंदा आहे, खोटा धंदा बिलकुल नाही. तर त्या भगवंताने शिकवलं, त्या त्या अनिरुद्ध शिकवलं, काय शिकवलं? अशुभानवशी विहरती आतापी संपजानो सती. अशुभानवशी विहरती. तिला काय शिकवलं त्या बाईला? अशुभ शिकवला, अशुभ. आणि इथे सर्व लोक विपश्यना केला, अशुभ अशुभ केला का? बरोबर साहेब, अशुभ अशुभ केला का कधी? डोळे बंद करून विपश्यनाच केली. अशुभही केला पाहिजे. सतीपठण, नाही आम्ही सतीपठण केलं, दहा सतीपठण. अरे सतीपठणाचा सत्यच तुम्हाला समजलं नाही, एकही सत्य समजलं नाही, सर्व खोटं धंदा. आणि ज्या माणसाला सतीपठण समजलं तो खालून वर असा उठतो. आणि त्या सतीपठणामध्येच एक कमठ्ठान येतो अशुभाचा. अशुभान पश्ची विहरती आतापी संपजानो सतीमा. आपल्याला अशुभ केलं पाहिजे, अशुभ केलं पाहिजे. तिला अशुभ शिकवलं आणि ते अशुभ करू लागली रात्रभर, रात्रभर असं. हा केस आहे, लोम आहे, नख आहे, दात आहे. केस नित्य आहे का? केस शाश्वत आहे का? केस ध्रुव आहे का? नाही. काळा होता, लंबा होता, आता पहा पांढरा झाला, टकली पडली, केस गळून पडले. अरे म्हणजे हा शुभ आहे का? नाही, हा अशुभ आहे, अनित्य आहे. नित्य आहे का? नाही, अनित्य आहे. पूर्ण अंगावरचे केस, जेवढे केस आहेत पूर्ण पायाच्या तळव्यापर्यंत एवढ्या केसाची जाण करा. केस, लोम, नख, दात, त्वचा, झुर्या पडल्या शरीरावर, म्हातारा झाला माणूस. मग आपण जाणलो का आपण म्हातारा झालो, आपल्या शरीरावर झुर्या पडलेल्या आहेत, आपण अनित्याकडे चाललेलो आहोत, आपलं शरीर नित्य नाही, शाश्वत नाही, ध्रुव नाही, हा अनित्य आहे. याचा बोध केला का आपण? नाही, याचा बोध केला पाहिजे.